मित्रांनो, 18वी लोकसभा निवडणूक ही एका विषयावरती, एका मुद्द्यावरती लढवली जाते, ती म्हणजे विचारधारेवरती. दोन प्रकारची विचारधारा आहे आणि त्या विचारधारेवरती ही निवडणूक लढवली जाते. आणि ह्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांची विचारधारा काय आहे हे आज आपण समजून घेणार आहोत आणि कोणत्या दोन प्रकारच्या विचारधारा आहेत हे आज आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती जावाजी केळुसकर. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीला भारीच रंग चढलेला आहे. प्रत्येकजण आपापल्या परीने, आपापल्या तऱ्हेने, आपापल्या विचाराने काय करतोय, वक्तव्य करतोय, आपली भाषणं देतोय, आपले विचार मांडतोय आणि प्रचार दौरे, प्रचार सभा घेत आहेत. मित्रांनो, ही जी लोकसभा निवडणूक आहे, 18वी लोकसभा निवडणूक, ही कुठल्या मुद्द्यावरती लढवली जाते, कुठला मुद्दा आहे, महत्त्वाचा मुद्दा कुठला आहे, हा जर जाणून घ्यायचा असेल तर मी ह्या चॅनलला, व्हिडिओला जे शीर्षक दिलं आहे ते शीर्षक काय आहे, 18वी लोकसभा निवडणूक ही कोणत्या विचारधारेवर लढवली जाते आणि ह्या विचारधारेमध्ये उद्धव ठाकरे यांची विचारधारा कोणती आहे, हे शीर्षक आहे माझ्या व्हिडिओचं. उद्धव ठाकरे हेच का मी तिथे पकडलेत, इतरांचा विषय का नाही केला, हे मी तुम्हाला समजावून सांगेन. मित्रांनो, ही जी विचारधारा आहे ना, ही दोन प्रकारची आहे, राजकारण आणि समाजकारण अशा दोन गोष्टीचे विभागणी होते. मित्रांनो, मुळात माझ्या मते समाजकारण आणि राजकारण असं दोन त्याची विभागणी होत नाही, एकच गोष्ट आहे त्याला. जे सकारात्मक राजकारण केलं जाते ते समाजासाठी भला फायद्याचं असते, म्हणजे समाजकारणासाठी फायद्याचं असते, समाजाच्या उद्धारासाठी असते. म्हणजे सकारात्मक राजकारण हे 100% जर केलं तर ते समाजकारण झालं. म्हणजेच सकारात्मक राजकारणाला आपण समाजकारण म्हणू शकतो आणि नकारात्मक राजकारण हे समाजाच्या फायद्याचं नसते, हिताचं नसते, त्याच्यामध्ये स्वहित जपलं जाते, कुटुंबाचं हित जपलं जाते, मतलब साधलं जाते, स्वतःचा स्वार्थ साधला जातो, ते आहे नकारात्मक राजकारण, ते समाजाच्या हिताचं नसते. मित्रांनो, कुठलीही गोष्ट अमुक पर्सेंट असते आणि अमुक पर्सेंट नसते असं होत नाही. कुठलीही गोष्ट एकतर असते किंवा नसते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या म्हणण्याप्रमाणे 20% राजकारण आणि 80% राजकारण असं मित्रांनो होत नाही माझ्या मते तरी. एकतर 100% राजकारण म्हणजे कुठलीही गोष्ट 100%च होते. मग जे 100% राजकारण सकारात्मक होते ते समाजकारणच असते, समाजाच्या हितासाठी असते, समाजाच्या उद्धारासाठी असते. आणि जे नकारात्मक राजकारण असते 100% केलेलं ते समाजाला घातक असते. ते फक्त वैयक्तिक फायद्यासाठी असते, ते आपल्या स्वतःच्या कुटुंबासाठी, आपल्या परिवारासाठी, आपल्या मित्रपरिवारांसाठी, ते एका मर्यादेपर्यंतच असते. एका मर्यादेपर्यंतच त्या आपल्या लोकांसाठी फायद्याचं असते, त्यांना जोडलेल्या लोकांसाठी फायद्याचं असते, त्यांच्या अवतीभोवती असलेल्या लोकांच्या फायद्याचं असते. म्हणजे ते समाजकारणासाठी घातक असते. मित्रांनो लक्षात आलं का? 100% राजकारण समाज जर ते सकारात्मक असेल तर ते समाजकारण झालं, आणि 100% नकारात्मक राजकारण असेल तर ते स्वार्थासाठी, मतलबासाठी आणि फक्त दाखवण्यासाठी समाजकारण असते. हा फरक आहे मित्रांनो. आता अशा दोन विचारधारा आहेत सध्याच्या निवडणुकीमध्ये, दोन विचारधारा आहेत, एक सकारात्मक राजकारण आणि एक नकारात्मक राजकारण. अशा दोन विचारधारा सध्या एकमेकांच्या विरोधात आहेत. मित्रांनो, मी आणखीन एक उल्लेख केला याच्यात सुरुवातीलाच की उद्धव ठाकरे यांची विचारधारा नक्की कोणती आहे ती आपल्याला जाणून घ्यायची आहे, ती समजून घ्यायची आहे. त्यासाठी ते कोणाबरोबर आहेत हेही समजून घेणं गरजेचं आहे. कुठल्या गटामध्ये आहेत ते, कोणाच्या सोबत आहेत हेही समजून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर मी तुम्हाला सांगेन की उद्धव ठाकरे यांची विचारधारा कोणती आहे. मित्रांनो, दोन विचारधारेमध्ये एक विचारधारा आपण पहिली पकडून चालूया, नकारात्मक विचारधारा. मित्रांनो, नकारात्मक विचारधारा याच काँग्रेस या संघटनेबरोबर आहे आणि ती पहिल्यापासून आहे, मुळातच आहे असं मी ठाम सांगू शकतो. मित्रांनो, इथे काँग्रेस आणि भाजप असे दोन केंद्रीयस्तरीय पक्ष आहेत आणि त्यांच्या अवतीभोवती ही निवडणूक लढवली जाते. त्यांच्याबरोबर असलेले इतर घटक दल, दोन प्रमुख पक्ष राष्ट्रीय स्तरावरती, ते म्हणजे काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी. तर काँग्रेस हा एक राष्ट्रीय पक्ष आहे.
त्याच्या अवतीभोवती असलेले, त्यांच्याबरोबर असलेले, त्यांच्यासोबत असलेले जे इतर घटक दल आहेत त्यांची विचारधारा त्यांच्याप्रमाणेच आहे. काँग्रेसची विचारधारा ही मूळतः नकारात्मक आहे. मी असं का म्हणालो मित्रांनो? त्या काँग्रेसची संस्था ही जी संस्थापक कोण आहेत, ह्या संघटनेचे संस्थापक कोण आहेत, तर इंग्रज आहेत. एक इंग्रज अधिकारी आहे, सेवानिवृत्त ब्रिटिश इंग्रज अधिकारी. मित्रांनो, त्यांचं नाव काय? Allan Octavian Hume. Allan Octavian Hume हे त्यांचं नाव आहे. हे एक सेवानिवृत्त ब्रिटिश अधिकारी होते. मित्रांनो, एक विचार करा, समजा एका चोराने, गुंडाने, एका दरोडेखोराने किंवा एका देशविघातक व्यक्तीने, जो देशाचा एक शत्रू आहे अशा व्यक्तीने जर एक पोलीस ठाणं खोललं किंवा न्यायालय खोललं आणि त्यांनी भाषा केली, मी तुम्हाला न्याय देईन, तर शक्य आहे का? ते शक्य आहे का? एका चोराकडून आपण ती अपेक्षा पूर्ण करू शकतो का? एका गुंडाकडून, एका देशविघातक शक्तीकडून आपण ती अपेक्षा पूर्ण करू शकतो का? ती गोष्ट ती सफल होऊ शकते का अपेक्षा, की त्याच्याकडून आपल्याला न्याय मिळेल? हा साधा सरळ माझा प्रश्न आहे. मग एका ब्रिटिश अधिकाऱ्याने, जो सेवानिवृत्त आहे, त्यांनी ही संघटना उभी केली, त्याच्या मागचा उद्देश काय असेल? त्याच्या मागचा उद्देश हाच असेल, हाच होता आणि हाच राहणार आहे. म्हणजे काय, तुम्ही मारल्यासारखं करा, मी लागल्यासारखं करतो. म्हणजे इंग्रज जे होते यांच्या विरोधात ही संघटना उभी केली, त्यांनी मारल्यासारखं करायचं आणि ह्या संस्थापकांनी कसं करायचं, लागल्यासारखं करायचं. उंदराला मांजर साक्षी. ही सरळ साधी गोष्ट आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? ही संघटना उभी करण्याच्या मागे एक नकारात्मकच विचार होता, एक न्याय देण्याचा विचार नव्हता. न्यायासाठी ही गोष्ट, ही संघटना उभी केली नव्हती. मित्रांनो, लक्षात आलं का? दिशाभूल करण्यासाठी ही संघटना उभी केली होती आणि तशा प्रकारेच ही दिशाभूल ते करत आलेत आज तगायत देशाची. मित्रांनो, हळूहळू ही कोणाच्या ताब्यात गेली तर मोहनदास करमचंद गांधी, म्हणजे पहिले ब्रिटिश अधिकारी होते त्याचे संस्थापक, ती हळूहळू कोणाच्या हातात गेली तर मोहनदास करमचंद गांधी. पण त्या संस्थेचे पहिले अध्यक्ष कोण होते तर जॉर्ज मूल, हे सुद्धा एक कोण होते, ब्रिटिश व्यापारी होते.
म्हणजे विचार करा, त्याचे अध्यक्ष, त्याचे संस्थापक हे कोण आहेत? ब्रिटिश आहेत, इंग्रज आहेत. मग त्यांची विचारधारा काय असेल? मी विचारधारा बोलतोय मित्रांनो, लक्षात घ्या, आपण विचारधारेवरती बोलतोय. त्यांचा कल कुठे असेल? ते इंग्रजांच्या बाजूनेच असेल, ब्रिटिशांच्याच बाजूने असेल. म्हणजे तुम्ही मारल्यासारखं करा, आम्ही लागल्यासारखं करतो, उंदराला मांजर साक्षी. मग मूळच त्याचं तसं आहे, त्याची सुरुवातच तशी आहे. मग त्याच्यातून जे उभं झालेलं वृक्ष आहे ते कसं असेल? साधी सरळ गोष्ट आहे, नकारात्मक राजकारण. कारण त्यानंतर ही संस्था, हे संघटन, हा पक्ष कोणाच्या हातात गेला? तो मोहनदास करमचंद गांधी यांच्या हातात. त्यांची विचारधारा नकारात्मकच होती. अहिंसा परमो धर्म, त्याच्यावरती त्यांनी अहिंसा अहिंसा अशी बोंब मारली, असं जगासमोर आपले हे मांडली, ताकद मांडली, आपले विचार मांडलेत. मित्रांनो, हिंसा सहन करणं, आपल्याला झालेला त्रास सहन करणं, आपल्यावर झालेले अत्याचार सहन करणं ही सुद्धा एक हिंसाच झाली. जालियनवाला हा बाग हत्याकांड ह्याच्यात जी हिंसा झाली त्याबद्दल हे यांनी मौन बाळगलं. ज्यावेळी त्या अधिकाऱ्याला मारलं गेलं, त्याला देहांत प्रायश्चित्त दिलं गेलं. कोणी दिलं? तर एका भारतीय स्वातंत्र्यवीराने. म्हणजे विचार करा मित्रांनो, त्या डायरला देहांताची हे दिली, शिक्षा मिळाली, त्याला जीवेनिशी मारलं गेलं. त्याच्या विरोधातही गांधीजींनी उपोषण केलं. अशी ही व्यक्ती. मित्रांनो, अगदी भगतसिंग यांना फाशी देण्यावरूनही त्यांनी त्यांचं समर्थन केलं. याचा अर्थ काय झालं? भगतसिंग हे देशद्रोही ठरलेत, राजद्रोही ठरलेत. मित्रांनो लक्षात घ्या, अशी ही व्यक्ती. पहिला पंतप्रधान जे देशाच्या माथ्यावर बसवला तो पहिले पंतप्रधान नेहरू यांना कमी मतं मिळाली होती, बहुमतं नव्हते. बहुमतामध्ये कोण होते? तर वल्लभभाई पटेल होते. त्यांना डावलून नेहरूंना त्या पंतप्रधान ह्या पदावरती बसवणारे कोण होते? मोहनदास करमचंद गांधी. मित्रांनो, पुन्हा एकदा काय केलं? नकारात्मक राजकारण. देशाची फाळणी झाली. फाळणीचा ज्यावेळी विचार मांडला गेला त्यावेळी ह्या मोहनदास करमचंद गांधी यांनी काय म्हणाले? माझ्या अंत्ययात्रेवरती फाळणी होईल, माझ्या प्रेतावरती फाळणी होईल. पण तसं घडलं का? नाही. त्यांच्या हयातीतच फाळणी झाली, त्यांच्या उपस्थितीतच फाळणी झाली. मित्रांनो लक्षात घ्या, दुटप्पी, दुतोंडी व्यक्ती, दुतोंडी विचारधाराची, मुस्लिम धर्माचा हे लांगून चालन करणारे, म्हणजे विचार करा, त्यांचा जर तुम्ही इतिहास वाचाल तर तुम्हाला तुष्टीकरणाचं राजकारण दिसून येईल. मोहनदास करमचंद गांधी यांच्याकडून तुष्टीकरणाचं राजकारण दिसून येईल. पहिल्याच पंतप्रधान पदाच्या निवडणुकीमध्ये त्यांचा EVM hack झाला होता आणि हा EVM कोण होता? तर मोहनदास करमचंद गांधी. मित्रांनो, त्यानंतर ह्या व्यक्तीने फिरोज गांधी हे नाव दिलं. गांधी, फिरोज खान, इंदिरा गांधीच्या नवऱ्याला काय नाव दिलं? गांधी, स्वतःचं नाव दिलं. कारण काय? काय गरज होती? काय गरज होती? फिरोज खान म्हणजे इंदिरा गांधीचं खरं नाव काय आहे? इंदिरा फिरोज खान, इंदिरा फिरोज गांधी नव्हे. म्हणजे त्यांच्या पुढच्या पिढीचं नाव काय आहे? इंदिरा गांधीच्या मुलांचं नाव काय झालं? राजीव, राजीव फिरोज खान, संजीव फिरोज खान. राहुल गांधीच्या आजोबाचं नाव काय आहे? फिरोज खान. मग गांधी हे नाव, खोटं नाव, हे दिशाभूल करणारं नाव का जोडलं गेलं? हे देण्याचं कारण काय? ह्याच्या मागची विचारधारा काय आहे या मोहनदास करमचंद गांधी यांची? दिशाभूल करणं, देशाची दिशाभूल करणं. मित्रांनो, साधी सरळ गोष्ट आहे. ह्याच्यातून तुम्हाला तुष्टीकरणाचंच राजकारण दिसून येईल. या सर्व राजकारणातून तुम्हाला तुष्टीकरणाचंच राजकारण दिसून येईल. जाती धर्माचं तुष्टीकरण करणारे कोण? मोहनदास करमचंद गांधी. सर्वे सर्वा, त्या ब्रिटिशानंतर सर्वे सर्वा कोण होते? आजही त्यांचं नाव जोडलं गेलं आहे. काँग्रेस ही गांधीजीच्या विचारधारेची पार्टी आहे आणि आहेच मित्रांनो, कारण ती नकारात्मक आहेत. गांधीजींचे पिता कोण आहेत हे आता सर्वश्रुत झालेले आहेत. याचा अर्थ तुम्ही समजून घ्या मित्रांनो.
म्हणजे मोहनदास करमचंद गांधी यांची विचारधारा कुठली आहे? नकारात्मक. मग काँग्रेसची विचारधारा कशी असणार? नकारात्मक. आणि तीच गोष्ट आजपर्यंत होत आली, जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करून राज्य करणं. आतासुद्धा राहुल गांधी तेच करतायत. राहुल राजीव खान हे तेच करतायत. गांधी नव्हे, खरं नाव त्यांचं, वास्तव्यातलं नाव राहुल राजीव खान. यात काय करतायत? तुष्टीकरणाचं राजकारण. मित्रांनो, आता ते काय म्हणतायत? संविधान बचाव, संविधान बचाव. ह्या संविधानामध्येच बऱ्याच वेळा अमेंडमेंट कोणी केली तर काँग्रेस सरकारने. अगदी नेहरूपासून, इंदिरापासून राजीव गांधीपर्यंत. त्यामध्ये काय केले? संशोधन केलं त्या संविधानामध्ये. मग त्यावेळी या संविधानाचा जी संविधान बचाव ही मोहीम कुठे गेली होती? ही एक गोष्ट झाली मित्रांनो. परत दुसरी गोष्ट, त्यांच्यासोबत जे आहेत ना इतर घटक दल, ते सुद्धा यांच्याच विचारधारेचे आहेत, काँग्रेसच्याच विचारधारेचे आहेत. कारण का तर हे सगळे घटक जे दल आहेत बाहेर पडलेले आहेत ते काँग्रेसमधून, राष्ट्रवादी काँग्रेस, तृणमूल काँग्रेस, अगदी ती समाजवादी, लालू प्रसाद यादव यांची पार्टी किंवा नॅशनल काँग्रेस, ते कॉन्फरन्स काँग्रेस, मुफ्ती मेहबूबाची पार्टी, उमर अब्दुल्लाची पार्टी, त्या स्टॅलिनची पार्टी, हे सगळे मूळतः काँग्रेसीच आहेत. त्यांचीच ही विचारधारा आहे. मग आपण यांना वेगळं समजू शकत नाही. मग यांची विचारधारा कशी असेल? नकारात्मक. जाती धर्माचं राजकारण करणं, तोडो और राज्य करो, नकारात्मक राजकारण. मित्रांनो, मी सुरुवातीला म्हणालो होतो उद्धव ठाकरेंचं विचारधारा कोणती आहे, तर तीसुद्धा नकारात्मक आहे. मित्रांनो, बाळासाहेबांची जी विचारधारा होती ती सकारात्मक होती, राष्ट्रासाठी होती, राष्ट्रहितासाठी होती. हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व. त्यांच्या विचारधारेला डावलून, त्यांच्या विचारधारेवरती पाणी ओतून, ती नामशेष करून उद्धव ठाकरे यांनी सेक्युलर बनले, नवनवीन सेक्युलर. आणि आता ते मुस्लिमांचं तुष्टीकरण करत आहेत. आताच्या निवडणुकीमध्ये हे तुम्हाला दिसून आलंच असेल. त्यांनी त्या एका आतंकीच्या कबरीचं सुशोभीकरण करण्यासाठी अनुमती दिली, म्हणजे विचार करा. असे अनेक प्रसंग आहेत.
औरंगजेबाच्या त्या थडग्याची सुशोभीकरण करण्यासाठी त्यांनी अनुमती दिली. विचार करा तुम्ही, अशी व्यक्ती म्हणजे याची विचारधारा, यांचीसुद्धा विचारधारा ही काँग्रेसीच झाली. काय करणं? बाटो और राज्य करो, तुष्टीकरणचं राजकारण करणं. आता याच्या विरोधात आम आदमी पार्टीसुद्धा ती काँग्रेसच्या विचारधारेतून निर्माण झालेलीच आहे असंच आज दिसून येते. कारण त्यांचं जे कामकाज चालू आहे, त्यांची जी नीतिमूल्य आहेत, त्यांची जी नीती आहे, त्यांची जी विचारधारा आहे ती काँग्रेससारखीच दिसते आहे, ती काँग्रेससारखीच दिसते आहे. मित्रांनो, लक्षात आलंच असेल आपल्याला, नकारात्मक राजकारण. आता भारतीय जनता पार्टी याची जी पहिली जी हे झाली, स्थापना झाली, ती स्थापनासुद्धा राष्ट्रवादी म्हणून झाली, राष्ट्राच्या हितासाठी झाली, देशाच्या हितासाठी झालेली आहे. जनसंघापासून राष्ट्रीय स्वयंसंघ RSS, राष्ट्रीय स्वयं त्याला नाव येत नाही, RSS आपण इंग्लिशमध्येच म्हणू, पटकन मला त्याचा उल्लेख येत नाही आहे. तर हे जे RSS आहे याची विचारधारा काय आहे? राष्ट्रीय तत्वावरती आहे, देशासाठी आहे, देशहितासाठी आहे, राष्ट्रहितासाठी आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? आणि त्यातूनच हा जनसंघ तयार झाला, त्यातूनच जनसंघाचं नाव नंतर भारतीय जनता पार्टी झाली. आणि आता जे काँग्रेसमधून बाहेर पडतायत ते सुद्धा त्याच विचारधारेचे आहेत. ते बाहेर पडून सांगतायत काय, आम्हाला राष्ट्रासाठी, देशासाठी काम करायचं आहे, आम्हाला समाज हितासाठी काम करायचं आहे, आणि ते त्या भारतीय जनता पार्टीमध्ये सामील होत आहेत. जे भारतीय जनता पार्टीवरच चालत आहेत, जे काही नेते आहेत इतर पक्षांमधले, त्यांची विचारधारा आहे ती भारतीय जनता पार्टीची विचारधारा आहे, तीच त्यांची विचारधारा आहे, ती म्हणजे सकारात्मक. कारण या गेल्या 10 वर्षामध्ये किंवा आधी अटल बिहारी वाजपेयी यांच्या 5 वर्षाच्या काळामध्ये तुम्हाला हीच गोष्ट दिसून येईल. त्यानंतर जे महाराष्ट्रात युती सरकार आलं होतं, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार होतं, त्यावेळीसुद्धा तुम्हाला तेच दिसून आलं, सकारात्मक राजकारण. बाळासाहेबांच्या काळातली गोष्ट सांगतोय मित्रांनो. बाळासाहेबांनी राष्ट्रासाठी राष्ट्राचा विचार केला होता, समाजाचा विचार केला होता. ते काय म्हणायचे, 80% समाजकारण, 20% राजकारण. पण आता तसं होताना दिसत नाही आहे. 100% काय केलं आहे, नकारात्मक राजकारण. ह्या विचारधारेला धरून चालणारे कोण आहेत, तर उद्धवराव. म्हणून मी म्हणालो उद्धवराव कुठल्या बाजूला आहेत, तर नकारात्मक राजकारणाच्या बाजूला आहेत. कारण भारतीय जनता पार्टी आज 10 वर्षात काय केलं आहे त्यांनी, राष्ट्रासाठी काय केलं आहे, समाजासाठी काय केलं आहे, जनतेसाठी काय केलं आहे, नागरिकांसाठी काय केलं आहे, कोणते प्रकल्प राबवलेत, कोणत्या योजना आणल्यात, त्यांचा लेखाजोखा ते सांगतायत. मित्रांनो लक्षात घ्या, त्यांची उद्घाटनं केलीत, लोकार्पण केलं, बऱ्याचशा गोष्टींचा शिलान्यास झालं. म्हणजे विचार करा मित्रांनो, गेल्या 10 वर्षामध्ये ज्या वेगाने देश प्रगती करतोय आणि इतर आता जे मोठे देश होते, जे स्वतःला ताकदवान देश समजत होते, असे देश आता भारताला घाबरतायत, विचारपूर्वक बोलतायत, 10 वेळा विचार करून बोलतायत. याचा अर्थ समजून घ्या, पाकिस्तान तर आता नेस्तानाबूत होण्याच्या स्थितीला आलेलं आहे. चीनचीसुद्धा पिछेहाट झालेली आहे. ह्याला कारण 10 वर्षाचं हे मोदींचं सकारात्मक राजकारण. विचारधारा कोणती आहे? सकारात्मक राजकारण आणि नकारात्मक राजकारण. मित्रांनो लक्षात येते का मी काय म्हणतोय ते? आणीबाणीच्या काळात असं म्हटलं जाते, आणीबाणीच्या काळामध्ये बाळासाहेबांनी इंदिरा गांधींना समर्थन केलं, काँग्रेसला समर्थन केलं. त्याच्या मागचा उद्देश काय होता त्यांचा, की सर्वांना जे लोकशाहीच्या मार्गाने जी मरगळ आली आहे ती मरगळ काढून टाकण्याचा विचार होता. कारण ज्यांनी ह्या देशासाठी आत्मसमर्पण केलं आहे, आपलं जीव गमावले आहेत, असे ते निघून गेले आहेत ह्या जगातून, ते हुतात्मे झाले आहेत, ते आता अस्तित्वात नाही आहेत. मग जे आहेत लोक त्यांना ह्या स्वातंत्र्याची तेवढी किंमत राहणार नाही आणि किंमत राहिली नव्हती. आणि त्या विचाराने प्रेरित होऊन त्याने हा विचार केला, कदाचित आणीबाणीच्या माध्यमातून या सर्व गोष्टींना आळा घातला जाईल, त्यांना लगाम लावला जाईल. हा त्यांचा उद्देश होता समर्थन करण्याच्या मागचा. मित्रांनो लक्षात आलं का? सकारात्मक हा विचार होता. याचा अर्थ त्यांनी काँग्रेसला समर्थन नाही केलं, काँग्रेसच्या विचारधारेला समर्थन नाही केलं. त्यांनी शेवटपर्यंत एकच गोष्ट सांगितली, ज्या क्षणी माझ्या पक्षाची, माझ्या संघटनेची काँग्रेस व्हायला लागेल त्यावेळी मी हे दुकान बंद करेन. म्हणजे त्या नकारात्मक राजकारणाला त्यांनी झुगारून लावलं काँग्रेसच्या.
मित्रांनो, लक्षात आलं का? त्यांनी फक्त त्या आणीबाणीला समर्थन करण्याच्या मागचं एवढंच कारण होतं की बेछूट बेलगाम झालेले नेते आहेत त्यांना कुठेतरी लगाम लावली जाईल, हा त्यांचा मागचा उद्देश होता. जे आता उद्धव ठाकरे सांगतायत, आमचे पिताश्रीसुद्धा काँग्रेसला समर्थन करायला गेले होते. मित्रांनो, त्यांच्या विचारधारेत त्यांनी आपली विचारधारा बाजूला ठेवून समर्थन नाही केलं होतं, त्या एका मुद्द्यासाठी त्यांनी समर्थन केलं होतं. मित्रांनो, लक्षात आलं का? विचारधारा त्यांची हीच होती, हिंदुत्वच हेच राष्ट्रीयत्व. आणि हिंदुत्वामध्ये सर्व आलेत, फक्त हिंदू नाही आला, सर्व धर्म समभाव, सर्वांचा समावेश होता. जे मुस्लिम किंवा जे अन्य धर्मीय आहे, हे जे राष्ट्रहितासाठी जे काम करतायत, राष्ट्रहिताचा विचार करतायत, ते आमचे आहेत असं ते सरळ बोलत होते. पण जे देशद्रोही आहेत, राष्ट्रविघातक कार्य करतायत, मग तो हिंदू असो, मुसलमान असो, कोणी असो, तो आमचा दुश्मन आहे, तो आमचा विरोधक आहे, असं बाळासाहेबांचं सरळ सरळ म्हणणं होतं. असं बाळासाहेबांची विचारधारा होती. आता तसं नाही आहे. आता ज्या स्टॅलिननी हिंदू धर्माला, सनातन धर्माला मिटवून टाकण्याची प्रतिज्ञा केली, त्यांच्या मुलांनी प्रतिज्ञा केली, अशा स्टॅलिनच्या बरोबर आज उद्धव ठाकरे आहेत. मित्रांनो, सरळ साधी गोष्ट आहे. ज्या अब्दुल्लाने आताच वक्तव्य केलं की पाकिस्तानाकडे सुद्धा अणुबॉम्ब आहेत, धमकी दिली त्यांनी इनडायरेक्टली पाकिस्तानातर्फे, त्यांच्यासोबतसुद्धा उद्धव ठाकरे आहेत. अशा अनेक गोष्टी मी सांगू शकतो जे सनातनच्या विरोधात आहे, जे हिंदूंच्या विरोधात आहे, त्यांच्यासोबत आज उद्धव ठाकरे आहेत, उद्धवराव आहेत. म्हणजे उद्धवरावांची सुद्धा विचारधारा ही त्यांच्यासारखीच आहे, ती वेगळी नाही आहे. आता ते पूर्णपणे काँग्रेसी झालेले आहेत. ते फक्त नावाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असं ते आपल्या संघटनेला नाव लावत आहेत, तसं नाही आहे नाव त्यांचं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे काँग्रेस पक्ष असं म्हणायला हरकत नाही, असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, लक्षात आलं का? विचारधारा कोणती? सकारात्मक आणि नकारात्मक. कारण राज ठाकरे म्हणालेत ह्या निवडणुकीमध्ये कोणता मुद्दा नाही आहे, कोणत्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढवली जात नाही आहे, यापूर्वी कोणत्या तरी मुद्द्यावरती निवडणूक लढवली जायची. मित्रांनो, मुद्दा आहे, तो मुद्दा म्हणजे कुठला? सकारात्मक राजकारण आणि नकारात्मक राजकारण.
ह्या विचारधारेवरती ही निवडणूक लढवली जाते. आणि तुम्हाला ह्या प्रचार दौऱ्यांमध्ये, प्रचार सभेमध्ये तुम्हाला ह्याच गोष्टी ऐकायला मिळत आहेत. नरेंद्र मोदीजी यांची प्रचार सभा ऐका, देवेंद्र फडणवीस यांची प्रचार सभा ऐका, एकनाथ शिंदे यांची प्रचार सभा ऐका, त्या अजितदादा पवार यांची प्रचार सभा ऐका. म्हणजे जे भारतीय जनता पार्टीबरोबर NDA आघाडीमध्ये जे आहेत त्यांच्या प्रचारसभा बघा आणि इंडिया आघाडीची प्रचारसभा बघा. त्या उद्धव ठाकरेची प्रचारसभा ऐका, त्या शरद पवारांची प्रचारसभा ऐका, त्या राहुल गांधींची प्रचारसभा, त्या केजरीवालांची प्रचारसभा ऐका. तुम्हाला फक्त आणि फक्त नकारात्मक राजकारण दिसून येईल. कोणतंही त्यांच्याकडे काय आहे, दिशानिर्देश नाही आहे, कोणतंही सकारात्मक राजकारण त्यांच्याकडे नाही आहे. त्यांना फक्त मोदींना शिव्या घालायच्या आहेत, मोदींबद्दल अगदी घालून पाडून त्यांना बोलायचं आहे, कमरेखालचे वार करायचे आहेत. याच्या पलीकडे त्यांच्याकडे कोणताही विषय नाही आहे. कोणते प्रकल्प राबवणार, कोणत्या योजना आणणार, कशा प्रकारे देशाला पुढे नेणार, असे कोणतेही त्यांच्याकडे काही नाही आहेत, विचार नाही आहेत, नीती नाही आहे आणि नीतिमत्ता नाही आहे. अशी यांची नकारात्मक विचारधारा, नकारात्मक राजकारण. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल कोणता मुद्दा आहे, सकारात्मक राजकारण आणि नकारात्मक राजकारण. कोणती विचारधारा आहे, सकारात्मक राजकारण आणि नकारात्मक राजकारण. आता मित्रांनो, तुम्ही सांगा, तुम्हाला काय वाटते, नक्की कोणाची विचारधारा सकारात्मक आहे आणि कोणाची नकारात्मक आहे? कोण समाज हितासाठी राजकारण करतोय आणि कोण स्वहितासाठी, स्वपरिवारासाठी, स्वकुटुंबासाठी, स्वमतलबासाठी राजकारण करतोय? तुम्हीच सांगा. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.